काय आपल्याला सुद्धा शेअर मार्केटमध्ये दररोज काम करून दिवसाला 2 ते 3 हजार रुपये कमवण्याची इच्छा आहे मित्रांनो, आणि आपल्याला समजत नाहीये प्रथम स्टेज काय असेल शेअर मार्केटमध्ये काम करण्याची, तर ते सांगण्यासाठी मी या ठिकाणी आज आलेलो आहे. मित्रांनो, प्रथमतः आपल्याला एक डीमॅट अकाउंट ओपन करणं गरजेचं आहे. आता तुम्ही विचाराल, डीमॅट अकाउंट म्हणजे नेमकं काय? बँकेमध्ये जसं आर्थिक व्यवहारासाठी एक खातं असतं, त्याचप्रमाणे शेअरची खरेदी आणि विक्री करण्यासाठी आपल्यालाही एक डीमॅट अकाउंट ओपन करावं लागतं. त्याचंच नाव आहे डीमॅट अकाउंट. शेअर मार्केटमध्ये शेअरची खरेदी आणि विक्री करण्यासाठी आपल्याकडे डीमॅट अकाउंट असणं गरजेचं आहे मित्रांनो. ही आहे मार्केटमध्ये आपण येण्याची पहिली स्टेप्स. आता आपल्यालाही डीमॅट अकाउंट ओपन करायचं असेल तर आपल्याला काय करायचं आहे? आपल्याला या व्हिडिओच्या बायोमध्ये जायचं आहे. त्या ठिकाणी आपल्या free Telegram channel share market शालाची link दिलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आमच्या फ्री टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचं आहे. त्याचबरोबर या बायोमध्ये माझी व्हॉट्सअपची लिंक आहे, त्यामध्ये व्हॉट्सअप मला करायचं आहे आणि अधिक माहितीसाठी आपल्याला माझ्याशी संपर्क करायचा आहे. मित्रांनो, मी आपल्याला पूर्णतः माहिती देणार आहे डीमॅट अकाउंट कसं ओपन करायचं या संदर्भामध्ये. तर आत्ता जा आणि आपल्या फ्री टेलिग्राम चॅनलला आत्ता जॉईन करा मित्रांनो, म्हणजे आपल्याला अधिक माहिती त्या ठिकाणी नक्की मिळेल. धन्यवाद.